श्री गणेशाय नमः. ओम गणगणपतये नमः. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा हा व्हिडिओ असणार आहे माघ महिन्यामध्ये येणाऱ्या गणपती बाप्पांच्या जयंतीविषयी. तर यावर्षी माघी गणेश जयंती ही दोन हजार सव्वीसमध्ये वार गुरुवार रोजी बावीस तारखेला आलेली असून या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना तिळगुळाचा नैवेद्य दाखवायचा असतो. कारण या चतुर्थीला, या जयंतीला गणेश चतुर्थी, विनायक चतुर्थी तसेच तिलकुंड चतुर्थी असे म्हणतात. त्यामुळे या दिवशी तिळगुळाचे विशेष महत्त्व असते. तर या चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला असे म्हणतात. तर गणपती बाप्पांचा जन्म कसा झाला यावर आपण एक छान सुंदर अशी कथा एका व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ की आपल्याला ही गणेश जयंती कशी साजरी करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कोणते उपाय करायचे आहे जेणेकरून की आपल्या इच्छा पूर्ण होतील व आपल्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होईल. तर सुरुवात करू आजच्या व्हिडिओला. परंतु जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर सुरुवात करू आजच्या व्हिडिओला. तर आपल्याला बावीस जानेवारी रोजी म्हणजेच माघी गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे. त्यानंतर आपल्याला या दिवशी पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहे आणि सकाळी उठल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची म्हणजेच आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे व तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला तुम्हाला सर्वात प्रथम तर एका तामणामध्ये घेऊन त्याला जलाभिषेक घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक करा घालायचा आहे व त्याचबरोबर शुद्ध आणि गाईचे दूध असेल तर त्या दुधाने तुम्हाला गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. एवढे झाल्याच्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून आपल्याला देवघरामध्ये त्यांच्या जागी स्थापित करायची आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना या दिवशी शमीपत्र आवर्जून अर्पण करायचे आहे आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांचे आवडते लाल फूल, जास्वंदाचे असो, गुलाबाचे असो किंवा कोणतेही लाल रंगाचे फूल जे की गणपती बाप्पांना प्रिय आहे ते तुम्हाला या दिवशी गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. त्यानंतर एकवीस दुर्वांची जुडीही गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला गणेश जयंती ही आपल्या घरच्या घरी साध्या आणि सोप्या पद्धतीनं साजरी करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी तिळगुळाचे महत्त्व असल्यामुळे गणपती बाप्पांना तिळगुळाच्या मोदकाचा नैवेद्य हा नक्कीच आणि आवर्जून दाखवावा. त्याचबरोबर गणपती बाप्पांची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त हा अकरा वाजून एकोणतीस मिनिटापासून ते एक वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत आहे. म्हणजेच दुपारी मध्यान्हाच्या वेळी आपल्याला गणपती बाप्पांची विशेष अशी एक सेवा करायची आहे व या दिवशी याच काळामध्ये आपल्याला असे उपाय करायचे आहेत ज्यामुळे की गणपती बाप्पा हे आपल्यावर नक्कीच प्रसन्न होतील व आपल्या मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होईल किंवा आपल्या ज्या काही इच्छा असतील तर त्या इच्छेची पूर्ती देखील होईल. तर त्या सेवा कोणत्या आहेत व ते उपाय काय आहेत ते आता आपण जाणून घेऊ. तर तुम्हाला मध्यान्हाच्या वेळी शुभ मुहूर्त असल्यामुळे याच वेळेमध्ये गणपती बाप्पांना एकवीस दुर्वांची जुडी ही अर्पण करायची आहे व ही जुडी अर्पण करत असताना तुम्हाला मनामध्ये गणपती बाप्पांच्या ओम गणगणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जाप करायचा आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला सांगायची आहे व ती एकवीस दुर्वांची जुडी गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायची आहे. असे असा एक छोटासा आणि साधा उपाय तुम्हाला या दिवशी करायचा आहे. तर हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील अडचणी ह्या दूर होतात, नोकरीमध्ये असलेले प्रश्न सुटतात, त्याचबरोबर विवाहासंदर्भामध्ये जरी काही प्रश्न असतील तर ते देखील मार्गी लागतात. तसेच आपल्या मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावी यासाठी देखील एक उपाय आहे, तो तुम्हाला म्हणजेच आईवडिलांना आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर तो कोणता आहे? तर या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांना एकवीस दुर्वांची जुडी तर आपण अर्पण केलेलीच आहे. तर त्याचनंतर आपल्याला गणपती बाप्पांना एक लाल जास्वंदाचे फुलं अर्पण करायचे आहे आणि एक शुद्ध तुपाचा दीप तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर प्रज्वलित करत असताना आपल्या मुलाचे नाव घेऊन गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलाची अभ्यासामध्ये प्रगती होऊ दे, त्याचे लक्ष अभ्यासामध्ये लागू दे. म्हणजेच गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, त्यामुळे गणपती बाप्पा नक्कीच तुमच्या मुलांवर त्यांची विशेष कृपादृष्टी ठेवतील. आणि जो काही दीप तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर प्रज्वलित केला आहे तो प्रज्वलित करत असताना तुमच्या मुलाचे नाव घेऊन प्रार्थना केल्याच्या नंतर तुम्हाला गणपती अथर्व शीर्षाचे पठण हे कमीत कमी तीन वेळा करायचे आहे. जर तुमच्याकडे पुस्तक असेल तर तुम्ही त्यात पाहून वाचा किंवा मग मोबाईलवर गणपती अथर्व शीर्ष मंत्र चालू करावं. त्याच त्या मंत्राच्या सोबत सोबत तुम्ही देखील मनातले मनात तो मंत्र म्हणा. हा मंत्र तुम्हाला तीन वेळा म्हणायचा आहे किंवा ऐकायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना मनोमन प्रार्थना करायची आहे की हे गणेश देवा, हे बुद्धीचे देवता, माझ्या मुलांची अभ्यासामध्ये मन लागू दे, तो जो काही प्रयत्न करत आहे परीक्षेमध्ये यश मिळवण्याचे त्यात त्याला यश मिळू दे, अशी गणपती बाप्पांना पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पा तुमची प्रार्थना ही नक्कीच स्वीकार करतील. तर माघी गणेश जयंतीच्या दिवशी अतिशय शुभ दिवस आहे. या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांकडे कोणतीही प्रार्थना केली, कोणतीही सेवा केली तर त्याचे फळ गणपती बाप्पा हे नक्कीच देतात.
तर या व्हिडिओमध्ये आपण पाहिले एकवीस दुर्वांच्या जोडीचा उपाय आणि त्याचबरोबर आईवडिलांनी आपल्या मुलांसाठी कोणती सेवा करावी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांची कृपा तुमच्यावर सदैव राहो यासाठी कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः लिहायला देखील विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री गणेशाय नमः, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.